नावाची व्यक्ती काल बिग बॉसच्या घरामध्ये आलेले होते आणि सीझन दोनचे ते विजेता देखील आहे असं मला थोडं त्यांच्याकडूनच ऐकायला मिळालं. आणि त्यांनी एक हिंदी पण शोमध्ये एक जाऊन आलेले आहेत बिग बॉसच्या. तर मित्रांनो, सरळ आपण मुद्द्यावर येऊया. अभिजित सावंत यांच्या टास्कबद्दल, यांच्या खेळाबद्दल काय बोलावं, काय माणूस आहे हा. माझ्याकडे खरंच सांगतो मित्रांनो, शब्द नाही यांच्याबद्दल बोलण्याकरिता. यांचा खेळ आणि यांचा टास्क, यांची बुद्धिमत्ता पाहून खरंच आश्चर्यचकित. म्हणजे ज्याप्रमाणे घरामध्ये त्यांचा टास्क असतो, त्यांचा खेळ असतो, त्यांची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती वागण्याची शैली. मला तेच फार चकित झालो मी बघून की एवढं म्हणजे कसं माणूस संयम ठेवून, हा राग प्रत्येकालाच येत असतो, परंतु तो जाहीर करता किंवा न करता त्यावर पुढे जाऊन सगळ्यांना सांभाळून नेऊन, सगळ्यांशी चर्चा करून, सगळ्यांशी बोलून, हा खूप म्हणजे वेगळा विषय आहे. पण अभिजित सावंत खरंच खूप छान, खूप छान टास्कमध्ये खेळ खेळलेत आणि आपला गेम काय जो असतो तो प्रत्येकाला दाखवून दिलेला आहे. त्यांच्या पत्नी पण तेव्हा तिथे आलेल्या होत्या, त्यांनी पण त्यांच्यावर असाच विश्वास दाखवलेला आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक त्यांच्या फॅन्सनी आणि प्रत्येक जणांनी, आवडत्या लोकांनी, सगळ्यांनी त्यांच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो खरंच खूप छान होता. आणि अभिजित सावंतबद्दल काय बोलणार आहे मित्रांनो, एक असा माणूस जे सर्वांना घरात सांभाळून नेतो, सगळ्यांशी नीटपणे वागतोय. हां, प्रत्येकाशी चुका होतच असतील, नाही होत अशातला भाग नाही आहे, परंतु एक अभिजित सावंतच मला त्या घरामध्ये असा दिसलेला व्यक्ती आहे की ज्याने प्रत्येकाच्या चुका प्रत्येकाला सांभाळून नेलेला आहे. ते मग निक्की तंबूच्या बाबतीत असो, निक्की तंबू ते वेगळी व्यक्ती आहे म्हणा, तिच्याबद्दल मला फारसं बोलावंसंच वाटत नाही, कारण की ते बिग बॉस तिच्यावर पूर्णपणे फिदा आहे. तिच्या चुका लपवायला आणि तिला पुढाकार द्यायला तेव्हाच तेवढं मानधन देऊन तिला त्या शोमध्ये ठेवलेली आहे ना. आता आतापर्यंत तिला ठेवण्याची काही गोष्ट देखील नव्हती. तिला मला असं वाटत नाही की ते फिनालेपर्यंत ठेवावं म्हणून. बाकी तिचे कोण फॅन्स वगैरे असतील, तिला पसंत करत असतील, ज्याची त्याची गोष्ट, परंतु मला एक असं वाटत होतं की तिला घराच्या बाहेर काढण्यात यावं बा म्हणून तिची वागणुकीला बघता, कारण की वागणूक मला असं वाटते वागणुकीला बिग बॉसने प्राधान्य दिलेलं नाही आहे बिग बॉसच्या घरात. हां, तिला झापलं वगैरे असेल ते वेगळी गोष्ट आहे भाऊच्या धक्क्यावर, परंतु अशा लोकांना घरात ठेवणं योग्य मला वाटलं नाही. हीच गोष्ट जेव्हा ते आर्याने केली हिंसा म्हणून, हात उचलणं ठीक आहे, लोकांना देखील वाटत असेल की चुकीचं आहे, चला ठीक आहे मान्य करू एक वेळ, परंतु निक्की तंबूची गोष्ट कितपत योग्य आहे? मराठी लोकांचा अपमान केल्याची, पॅडीदादांना जोकर बोलल्याची, ती छान आहे, ते चालतंय तुम्हाला, धन्य तुमच्या शिव. असो, मी जास्त नाही बोलणार याच्यावर, सरळ आपण आपल्या मुद्द्यावर येऊया. तर मित्रांनो, घरामध्ये आणखी पण सदस्य आहेत, त्यांच्या हातून देखील आल्या आल्या चुका व्हायलाच होत्या. जसे आपण डी पी दादा आहेत, आपले अंकिता आहेत, सूरज आहेत, प्रत्येकाच्या हाताने चुका होत आल्यात, परंतु त्यांनी त्या दुरुस्त करू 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 ते आपले खेळ दाखवायला लागलेत. आणि ज्याप्रमाणे मला तर मित्रांनो टॉप फाईव्हमध्ये यांनाच बघायचं आहे, एक अभिजित सावंत, डी पी दादा, अंकिता आणि सूरज चव्हाण. आणि एक म्हणाल तर मग शेवटी वर्षाताई. एवढ्या लोकांना मला खरंच टॉप फाईव्हमध्ये बघायची इच्छा होती. बाकी आता प्रशंसक लोकांचा काय सपोर्ट काय आहे, तुमचा काय सपोर्ट आहे ते तुमचं तुम्ही ठरवा, परंतु मला टॉप फाईव्हमध्ये मित्रांनो फक्त जाता जाता एकच गोष्ट मी सर्वात अगोदर बोलण्या इच्छितो की वोटिंग जरी खरी असेल, मला त्या वोटिंगवर अजिबात विश्वास नाही आहे, कारण की दरवेळी ही निक्की तंबू वाचते कशी का वोटिंग एवढी देखील करून, कारण की बिग बॉसचा तिला पूर्णपणे सपोर्ट आहे म्हणून. फॅन्स लोक पण एवढे एवढे येडे नाही आहेत तिला वोटिंग करायला, परंतु जेव्हा माणसाचा सपोर्ट असतो तेव्हाच माणूस पुढे जात असतो आणि बिग बॉसचा पूर्ण सपोर्ट आहे तिला. असो, तुम्हीच ठरवा, तुम्हाला वागणुकीला सपोर्ट करायचा आहे माणसाच्या का त्या व्यक्तीला सपोर्ट करायचा आहे ज्याची वागणूक घरा घरामध्ये खूप छान वागणूक आहे बा म्हणून. अशा व्यक्तीला तुम्हाला वाटत असेल की या व्यक्तीचा मला घरामध्ये घरामध्ये गेम दिसलेला आहे, त्याचा टास्क दिसलेला आहे, खेळताना तो कसा वागलेला आहे, किती छान वागलेला आहे, हे सर्व जर तुम्हाला काही लोकांमध्ये जर दिसलं ज्यांची मी आता नावं घेतली किंवा ज्यांना तुम्ही पसंत करताय त्यांना खरंच वोटिंग करा, त्यांना सपोर्ट करा. परंतु निक्की तंबू आणि अरबाजसारखे जर लोकं असतील तर अजिबात सपोर्ट करायचा नाही. माझं फक्त एवढं सांगणं असेल तुम्हाला, बाकी तुमचं तुम्ही ठरवा, तुम्ही तेवढे समजदार आहातच, फारसं जास्त काही सांगण्याची गरज नाही. शेवटी आता शेवटचा टप्पा आला आहे, काही दिवसातच, एक पाच सहा दिवसातच हा शो बंदच पडणार आहे. असो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मला एवढंच बोलायचं होतं आणि व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून.